जूनचा महिना हा सर्वसामान्य नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. पहिल्या तारखेलाच नियमांमध्ये काही बदल होणार आहेत. त्याचा थेट परिणाम सर्वसामान्यांच्या खिशावर देखील होताना पाहायला मिळेल. एलपीजी गॅसच्या किमतींपासून ते एफडी व्याजदरापर्यंत 1 जूनपासून काही महत्त्वाचे आणि मोठे बदल होऊ शकतात. UPI payment आणि क्रेडिट कार्ड नियमामध्ये देखील बदल होणार असून EPFOची नवीन प्रणाली जूनमध्ये लागू होणार आहे. तर हे बदल काय असू शकतात त्यावर आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून एक नजर टाकूयात. 16 जून 2025 पासून UPI payment अधिक जलद होणार आहे. कोटक बँक क्रेडिट कार्ड धारकांना ऑटो डेबिट फेलसाठी 2% चार्ज लागेल. EPFOची नवीन प्रणाली लागू होणार आहे. EPFO 3.0 launch होणार आहे. तर GST नियमांमध्ये बदल, इनव्हॉइस नंबर सर्व समान असणार आहे. तर LPG आणि CNG गॅसच्या किमतींमध्ये बदल होणार आहे. आता हे किमती वाढतील किंवा कमी होतील हे पाहणं महत्त्वाचं आहे.